तर बघा मंडळी, आपले नारळ आणलेत आपल्या घरी. परवाची नारळी पौर्णिमा होती, ते मंदिरात नारळ फोडलेले. आता या नारळापासून आपण kanavle बनवूया. तर ते कसं बनवायचं तुम्हाला दाखवतो. आता सुरुवातीला आपण नारळाचं एक कवच बाजूला काढूया आणि खोबरं किसून घेऊया. नारळाचं खोबरं काढून झाले, एवढं निघालं खोबरं. आता याला किसूया. एक किसणी आहे छोटी, यावरती किसायचं. हे नाही गव्हाचं पीठ मिळते. हा तो खो खोबरं किसलेलं आहे, तिथे कढईमध्ये टाकायचं आणि त्याला चांगलं थोडं परतून घ्यायचं साखर टाकून. आता खोबरं चांगल्यापैकी भाजून झालं आहे, ते साखर टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा गीता गोळ करून देते आणि नाणी लाटते. लाटे केल्या, त्याच्यामध्ये आपण जे सारण भाजून घेतले ते असं भरायचं आपल्या अंदाजानं. आता ही फिरकी आहे, त्या फिरकीनं त्याला बाजूला कापायचं. मस्त डिझाईन तयार होते बघा. झालं आपला kanavle तयार. बघा आपलं kanavle तयार करून झाले ते. आता याला तळूया. तेल तापले चांगलं. तेल चांगलं तापल्यामुळे लगेच भाजलं. तर बघा आपले kanavle एकदम मस्त तयार झाले खाण्यासाठी. हे ओल्या नारळाचे कशाचे kanavle आहेत, खा खाण्यासाठी एक नंबर.